नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की गुरुवारी केस नाही धुतले तर कसं चालेल, फरशी नाही पुसली तर कशी चालेल, पूजा मांडणी करायची असते, मग उपवास असतो, केस न धुता उपवास कसा करायचा? तर बघा, गुरुवारी जर आपण केस धुतले तर किंवा फरशी पुसली तर असं म्हटलं जातं की दुर्भाग्य, दारिद्र्य आपल्या घरामध्ये येते. आणि हे व्रत आपण का करतोय तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, धनधान्याने आपले घर भरून निघावे. एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून हे व्रत करताय, दुसरीकडे फरशी पुसताय, डोक्यावरून पाणी घेताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे.
आणि
मग तुम्ही काय करू शकतात की आदल्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊ शकतात, म्हणजे बुधवारी, आणि त्यानंतर बुधवारी तुम्ही पूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे. आणि गुरुवारी काय करायचं आहे, फक्त जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तर त्या ठिकाणची आपल्याला तेवढी जागा पुसून घ्यायची आहे आणि त्या जागेवर पूजा मांडणी करायची आहे.